Rajgurunagar परिसरात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेली गुजरातमधील गोध्रा येथील आंतरराज्य गुन्हेगारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या अचूक कारवाईत अटक करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी खेड पोलीस स्टेशन हद्दीत गस्तीदरम्यान होलेवाडी येथे संशयास्पद स्थितीत उभा असलेला टाटा टेम्पो GJ 16 AY 4011 तपासलं असता पाच इसम आढळले. त्यापैकी दोन जण पळून गेले, तर तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. अटक केलेल्यांची नावे इरफान अब्दुल अमीद दुर्वेश, मोहम्मद अली हुसेन रेहमत आणि उमर फारुख अब्दुल सत्तार जाडी अशी आहेत. टेम्पो, स्क्रूड्रायव्हर, गज, कटावणी कटर, धारदार लोखंडी पट्टी आणि चॉपर असे दरोडा टाकण्यासाठी लागणारे साहित्य मिळून आल्याने पोलिसांचा संशय अधिक बळावला. आरोपी हे गुजरात, आळेफाटा, मंचर, सिन्नर येथे चोरी आणि फोडाफोडीचे गुन्हे करणारे असल्याचे तपासात स्पष्ट झाले. तसेच शिक्रापूर पोलीस ठाण्यात 5 लाखांहून अधिक किमतीचे टायर चोरी प्रकरणातही त्यांचा सहभाग आढळला. या गुन्ह्याचा तपास खेड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश गरड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय संदीप गिल्लस, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश वेमकर, खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, विक्रमसिंह तापकीर, पोलीस हवालदार राजू मोमीन, संदीप वारे, जनार्दन शेळके, तुषार पंदिरे, संजू जाधव, अतुल डेरे, हेमंत विरोळे, सागर धुमाळ, अक्षय नवले तसेच खेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीपसिंह सिसोदे, पोलीस हवालदार संतोष मोरे, एम कुडेकर, बी बीडकर, निलेश कोळसे, संकेत कवडे यांनी केले आहे.